मित्रांनो नमस्कार. तर पाहू शकता तुमचे तुम्ही पूर्ण हिरवागार दिसत आहे, तरी तुम्ही म्हणणार की हे काय आहे बरोबर? तर काय आहे तर तुम्ही पाहू शकता आपलं सर्व हिरवगार दिसत आहे. तर हिला ही भाजी कोणती आहे? तर मित्रांनो ही भाजीचं नाव असं आहे की ही भाजीचं तांदळाची भाजी असं म्हटले जाते. तर आपल्या तांदळाची भाजी मित्रांनो पूर्ण हिरवगार दिसत आहे. तर मित्रांनो तांदळाची भाजी पूर्वीच्या काळात डायरेक्ट वावरात निघाली, वावरामध्ये आपल्या क्वचित ठिक ठिकाणी दिसायची, पण आता त्याचे प्रत्येक दुकानात उपलब्ध आहे. बी पण भेटतो तांदळा तांदूळाची भाजीचा. तर आपण ते बी आणून ते टाकलेला होता. हे आपण एक दोन तीन असं तीन सारे आपण बनवून त्याच्यात टाकून दिलेले आहे. तर मित्रांनो तुम्ही भाजी पाहू शकता एकदम हिरवीगार झालेली आहे. त्याची साईज साईज पण पाहू शकता तुम्ही, असं पाहू शकता साईज अशी एवढी मोठी झालेली आहे. ते आता आपण त्याला बाजारात विकायला घेणार आहे मित्रांनो, कारण की झाली ती आपली भाजी तयार. तर त्यासाठी आपण आता उद्या परवापासून आपण सुरू करणार आहे भाजी. आपण कांदे आवरायचे होते म्हणून आपल्याला तर थोडासा वेळ भेटला नाही, पण मात्र आपल्याला तेव्हापर्यंत आपली भाजी पण भाजीची पण वाढ एकदम मस्त झाली. पाहू शकता तुम्ही एकदम ताजी ताजी भाजी दिसत आहे आणि एकदम हिरवीगार दिसत आहे, पूर्ण एकदम छान पद्धतीने दिसत आहे मित्रांनो. तर आप अशा पद्धतीने आपण छोटासा एक केलेला आहे मित्रांनो भाजीसाठी, म्हणजे जेणेकरून आपले दोन पैसे मिळतात आणि आपला आठवड्याचा बाजार असतो गुरुवारचा बाजार, तर त्याच्यात आपल्याला दोन पैसे मिळतात मित्रांनो. म्हणून आपण हे छो थोडंफार भाजीपाला किरकोळ करत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपली भाजी खूप छान दिसत आहे, पाहू शकता तुम्ही असं एकदम हिरवगार दिसत आहे. आणि त्याला आपण दोन दिवसात नेणार आहे आपण बाजारात. आपला बाजार असला का मित्रांनो त्या असं पद्धती अशा पद्धतीने छोटासा आपण काही ना काही आपला भाजीपाला सुरू असतो मित्रांनो, जेणेकरून आपल्याला आठवड्याचा बाजार एकदम सोपं जाईल करायला, म्हणजे आपले भाजी विकून आपण आपला किराणा करू शकतो आठवड्याचा बाजार. अशा पद्धतीने आपण छोटासा एक भाजी टाकली होती मित्रांनो, तांदळाची भाजी. ही भाजी खूप विकली जाते बाकी किरकोळ बाजारामध्ये आणि चांगल्या पद्धतीने भाव भेटला जातो त्याला. वीस ते वीस वीस पंधरा ते वीस रुपये एक जोडीचे भेटतं मित्रांनो आपल्याला. असं आपण किरकोळ भाजीपाला भाजीपाला केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि त्याला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.